पवनचक्की कंपन्यांच्या मनमानी कारभाराविरोधात शेतकरी पुत्रांचा एल्गार. पवनचक्की कंपन्यांना पाठीशी घालणाऱ्या प्रशासनाच्या निषेधार्थ जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्रचंड निदर्शने. डॉ. गणेश ढवळे. बीड. बीड जिल्ह्यातील बीड, पाटोदा व केज तालुक्यांमध्ये कार्यरत पवनचक्की कंपन्यांकडून गोरगरीब व अडाणी शेतकऱ्यांवर होत असलेल्या दहशतगिरी, आर्थिक लूट आणि मानसिक छळ असह्य झाल्याने अखेर शेतकरी पुत्र रस्त्यावर उतरले. पवनचक्की कंपन्यांच्या मनमानी कारभाराविरोधात तसेच त्यांना उघडपणे पाठीशी घालणाऱ्या जिल्हा प्रशासनाच्या निष्क्रियतेविरोधात आज दिनांक 14 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने करण्यात आली. ही निदर्शने सामाजिक कार्यकर्ते तथा मुख्य प्रचार प्रमुख, बीड जिल्हा माहिती अधिकार कार्यकर्ते महासंघ, महाराष्ट्र राज्य, डॉ. गणेश ढवळे यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. शेतकऱ्यांची लूट बंद करा, पवनचक्की कंपन्यांची दादागिरी थांबवा, शेतकऱ्यांच्या जमिनी परत द्या, प्रशासन झोपले आहे का, अशा घोषणांनी जिल्हाधिकारी कार्यालय परिसर दणाणून गेला. यावेळी जिल्हाधिकारी बीड यांच्यामार्फत केंद्रीय ऊर्जामंत्री, राज्यमंत्री श्रीपाद नाईक, राज्यपाल, मुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस आणि पालकमंत्री बीड अजित पवार यांना निवेदन सादर करण्यात आले. आंदोलनात शेख युनुस, सुदाम तांदळे, बाळासाहेब मोरे पाटील, राजेंद्र आमटे, माजी सैनिक अशोक येडे, कुलदीप करपे, रामधन जमाले, सुहास जायभाये, गणेश नाईकवाडे, राजू गायके, बाजीराव ढाकणे, अमोल पाठक आदी शेतकरी पुत्र मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
बीड जिल्ह्यामध्ये गेल्या वर्षभरापासून तब्बल 8 कंपन्या कार्यरत असून जवळपास 850 पवनचक्क्या कंपन्या या ठिकाणी स्थापन होणार आहेत. मात्र या पवनचक्क्या ज्या आहेत, जिल्हा प्रशासनामधील पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासन यांना हाताशी धरून शेतकऱ्यांची पिळवणूक करत आहे. कारण बऱ्याच शेतकऱ्यांना, अडाणी शेतकऱ्यांना फसवून त्यांना त्या ठिकाणी शेतामध्ये कुठलीही पूर्वपरवानगी न घेता पोल ओढले जात आहेत, विद्युत लाईन ओढले जात आहेत, त्यांना त्याचा मुआवजा सुद्धा दिला जात नाही. गावातल्या ठराविक गावगुंडांना हाताशी धरून शेतकऱ्यावर दबाव आणला जातो. या प्रकरणी वारंवार जिल्हा प्रशासनाला, जिल्हाधिकारी असतील, पोलीस अधीक्षक असतील, यांना निवेदन देऊन सुद्धा कुठल्याही प्रकारची जिल्हा प्रशासन कारवाई करत नाही. एक प्रकारे पोलीस प्रशासन आणि जिल्हा प्रशासन पवनचक्की कंपन्याची पाठराखण करत आहे. याच्या निषेधार्थ आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जिल्हा प्रशासनाचा निषेध करत आहोत आणि पवनचक्क्यांची दादागिरी बंद झाली पाहिजे ही आमची मागणी आहे.